राम राम मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आज आम्ही चाललो आहे एक parti बनवायला. अशा ठिकाणी आम्ही चाललो आहे. आता चला, तुम्हाला दाखवत आहे आम्ही पूर्ण. तर तुम्ही आता व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आता डोंगर तुटतोय असा.
आता आम्ही चाललो आहे, तर चला तुम्ही बघा आता पुढं. चला आता. ती दोघं चाललेली पुढं, बाकी दोघं ते पुढं गेले ते. तर तुम्ही सुद्धा बघू शकता. असं आमचं आजचं नियोजन आहे. तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही सांगा कमेंट करून. तरी दादासाहेब आता बाटला घेऊन चालले ते, पाण्याचा बाटला. तर तुम्ही आता बघा.
त्याच्यावर पेट.
आता इथं भगुल घासायचं चालू आहे दादासाहेबचं. यांचाच बड्डे होता आणि ह्याच्या निमित्त त्यांची parti होती. तर हे आहेत काकासाहेब, गालातल्या गालात हसणारे. आता ही चुलीजवळ बसलेले आचार्य आहे ते. जाळ लावायचं काम ह्यांच्याकडे आहे.
पेट का?
जवळ जवळ ये. तिकडे चालू करू आता. इथं कांदा कापायचं चालू आहे सध्या आमचं. हे दादाचा पातील घेऊन तयार आहे ते. आणि भाताचं नियोजन आमचं काकासाहेबकडे आहे, भात बनवायचं.
काकाचा मेळ लागाना बघ.
मटणासाठी मसाला टाकत आहे.
आता कांदा टाकला आहे आम्ही, कांदा चालू आहे आता.
ही कांदा हलवायला लागलेले आहेत आता, करपू नये म्हणून. हे भिवा ठेंगले टमाटो गिरवीसाठी चिरत आहेत. Sagar khandekar लसूण कांदा.
त्याला अजून काय व्हायचं?
काकासाहेब भातासाठी आदान ठेवत आहेत. त्या भात शिजू घालत आहेत, आदान ठेवायला लागलेले आहेत.
आता यात चालू आहे, कांदा भाजला आहे आमचा. आता हे टाकायचं चालू आहे त्यात अक्का मसाला. आणि त्यांना मदत करू लागाय समा पण आलाय आता. हे अशा प्रकारे बनवायचं चालू आहे सगळं. हे दादासाहेब असे बघतात. आता ही चिकन टाकायचं चालू आहे. चिकन शिजाय टाकायचं चालू आहे सध्या. अशा प्रकारे गावठी पद्धतीने चालू आहे आमचं बनवायचं. समय
चिकन खालीवर करायचं चालू आहे. खालीवर केल्यावर आता झाकून ठेवायचं, त्याला पाणी सुटेल. वर परात झाकून त्यावरती थोडं पाणी ओतायचं, थंड पाणी ओतायचं म्हणजे खाली पाणी सुटतंय. हे थंड पाणी ओतल्यानंतर खाली पाणी सुटतंय, लवकर चिकन शिजण्यास मदत होते. अजून एकदा हलवायला लागलेले आहे. खालीवर केल्यानंतर खाली लागत नाही.
आता तिकडे भात शिजवायचं चालू आहे, त्याला जाळ लावायचं चालू आहे. आणि इकडे हे आपलं गावठी पद्धतीने बनवायचं चालू आहे. आणि असा ही आचार्य आहे आमच्याकडे हो. तुम्हाला पाहिजे असलं तर सांगा यांना.
कॉन्टॅक्ट नंबर देऊ का मला?
नंबर तुम्हाला देतोय आम्ही. चालू केले का? ते हलवायला आपलं. हे बघा, असं असं झालंय आमचं, बघू शकता तुम्ही.
पाणी गरम झालं होतं तेच नंतर आणि वगैरे ठेवायला पाहिजे दुसरं.
गवत तेल होतं.
तेल ओताय चालू आहे.
आता हे भात शिजवायचं चालू आहे इथं. इथं भाताला फोडणी द्यायची आहे आम्हाला.
हा, पाणी आटलं घ्या, चला.
तेल होता देवा, जरा तेल टाका.
आता भाताला फोडणी कशी देतोय, तेल वताय चालू आहे.
बघा बस.
बस बस, उरलं तर कुणाला विकून जा.
काय सुक्या लागतं, थोडं राहतं, लय राहत नाही.
नाही ना, आणि इथे काय सगळं आहे.
नाही जा आणि थंडा पण
देतो.
मग
खूप बघते रे.
आमची पद्धत वेगळी आहे ना.
आता काय भात शिजवतात?
हा.
आईला या टाइम नवीन पद्धत असते तुमची. ओरिजिनल पद्धत होतं.
जिरा राईस.
हा?
जिरा राईस.
जिरा राईस का? पाणी नंतर.
पाणी गरम करून ठेवलं ना.
अच्छा का?
ठेवलं का त्याच्यावर पण ठेवलं.
पाणी.
होतं पाणी.
थोडं राहू दे, लागलं तर वरून
मीठ घ्यायचं.
जिरा राईस.
बंद कर आता.
हे गरम पाणी वाटायला लागलेले आहेत.
आता मी भात शिजाय टाकतोय. टाकू.
आता भात शिजायला टाकला, हे हलवून घेतोय आता हे.
हे आता भात हलवायला लागलेले आहे.
आता मी सुक्कू वेगळा आणि रस्सा वेगळा करणार आहे. ते आता रस्सा त्या पहिला रस्सा करून घेणार आहे, त्यासाठी पातेल ठेवले. त्यासाठी आता तेल ओतत आहे. या असा शिजवून घेतलं आपण चिकन आणि पुन्हा यात आपण रस्सा बनवणार. सुक्कं वेगळा आणि रस्सा दोन पद्धतीने बनवणार आहे आपण. आणि इकडं चालू आहे भात शिजायला आपला, मस्तपैकी भात शिजतोय. याचं तेल ओतून घेतलंय, ते कांदा टाकलाय आपल्या याला. आता याचा रस्सा बनवणार आपण. आता आला लसूण पेस्ट टाकायचं चालू आहे.
लाल तिखट एक ह्या टाका, एक सुक्या टाका, चटणी ह्यात टाकू आमची घरात नाही.
आता अद्रक पेस्ट टाकली एक. आता याची चालू आहे आमची ग्रेव्ही बनवाय, ही आमटी बनवायला चालू आहे.
टाकू टाकू नको
ते मापात टाका.
नको ठेव ठेवा, टाका जरा टाक, बस झालं.
नको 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 नको. बस बस बस.
चटणी तिखट आहे.
चटणी टाकली आता आम्ही. आज चालू आहे तो मसाला परतायचा. आता रस्सा करायचा चालू आहे आमचा. असा चालू आहे आमचा आता हे रस्सा बनवायचा चालू आहे.
हे आपण गिरवीसाठी करत आहे. कांदा घेतलेला आहे गिरवी तयार करण्यासाठी.
कांदा टाकलाय का
ग्राहक त्याला
काय येत नाही काय
कांदा वरती करायचा चालू आहे.
नाही म्हणलं काय जरा काम आहे म्हणलं.
का? आ
काम आहे म्हणलं, बाहेर गेलेलो.
आणि दोघं जण ते
हे दोघं जण येतील, येतो म्हणलं का?
मग लाव ना फोन का.
जसंही सपने होती बघून द्यायला
चालू आहे रस्सा आता इकडं चालू झालं ना, ते रस्सा चालू आहे आपला. रस्सा बनलाय, असं झालाय.
जसा की थंडा नाही राहणार.
हे आपण जिरं, तीळ, खोबरं गिरवीसाठी वापरत आहे. खोबरं टाकलं, हलवून घ्यायचं खोबरं. कडकमध्ये भाजू द्यायचं जरा.
चिकन मसाला, चिकन ह्याच्यात आहे,
आलं लसूण पेस्ट टाकत आहे, हलवून घ्यायचं. गरम मसाला, गिरवी मसाला.
सर्व आहे.
सर्व मसाले एकत्र टाकत आहे.
हे आहे सुहाना चिकन मसाला.
होय.
हलवून घ्यायचं आता वर खाली करून.
काय टमाटर घेऊन फिरू करून.
टाका टाक, ग्रेव्ही मसाला टाकाय.
टमॅटो टाकून घेतलेला आहे.
टाका टाका लवकर लवकर टाका.
हल्ला कोण आहे?
चिकन टाकत आहे
काय
फ्राय मारण्यासाठी. कोथिंबीर. हे आता आपण चिकन टाकत आहे फ्राय मारण्यासाठी, सुक्क बनवण्यासाठी.
घेऊ का बाई? घेऊ का?
हलवून घ्यायचं.
या जेवायला आता आम्ही बसलोय जेवायला.
कांदा टाकून चालू आहे.
बघा तिकडे काकासाहेब बसले, ते टाईट होणार आहे सध्या.
काका भाकरी घेऊन
आताच खंबा आणलाय, मोठा लाट खंबा आणलाय.
हा
चालू आहे बघा जेवण. नियोजन जोरात आहे मित्रांनो. या जरा कसं झालंय सांगा, जवळ असलं तर या जेवायला.
पाणी टाकून
रगड आहे काम इथं आपल्याकडे.
पाणी टाकून घेऊ दे.
तेव्हा इथं अजून एक भरलं, इथं एवढं आहे शिल्लक.
अजून काही लागलं तर मागवते.
हां तेच यांची parti, यांच्या बड्डे निमित्त दादसाहेबची. या नियोजन जोरात आहे आपलं.
ओके.
या जेवायला. कसं चाललं नियोजन
मी हे करायला जाऊ नका.
जबरदस्त बेत.
काय नाही.
या जेवायला.
जास्त हा हा
व्हॉट्सअपला पाठवू वा व्हिडिओ व्हायला आपल्याकडे
आता ही लास्टला चालू आहे आमची फंटा आणलाय. हे काकासाहेब त्यांची वाटणी करत आहे.
मी तुमच्याकडेच बघत होतो,
त्याच्यात तुला घे.
हा
माझं करा ताकदची भरती.
मला सगळं माहित होतं.
हे दादासाहेब यंत्रणा टाईट
यंत्रणा टाईट म्हणजे करंट मध्ये येणार हो.
करंट मध्ये आहे.
धरा काका तुमचा, हे माझा हे तुमचा, तुम्हीच वतले हो. माझा इथं आहे बरोबर का वतले हो. थांब कमी जास्त. हे नाही, हे नाही, हे पण काका हो. नाही नाही थांब, बरोबर ठेवलंय
बरोबर आहे.
हो. दोघांचं समान त्यानंच वतलाय.
दोन्ही.
नाही काका साहेब इकडे या. काका, पान टाकून घ्यायचे इकडे. आपण पिलोय का? काका, आपण पिलोय का? What is your name? Happy for bye.
मिठी घाल जा, मिठी घाल.
Happy boy. Why? Why?